तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नाशिकच्या निफाड तालुक्यातील नांदुर्डी गावात दारूबंदीसाठी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. एकूण 4,406 मतदारांपैकी 1,955 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून मतदानाची टक्केवारी 44.37 इतकी नोंदविण्यात आली. या मतदानात दारूबंदीच्या समर्थनार्थ म्हणजेच दारूची बाटली आडवी करावी या पर्यायासाठी तब्बल 1,790 मतदारांनी मतदान केले, तर दारूची बाटली उभी ठेवावी या विरोधी पर्यायासाठी 81 मतदारांनी मतदान केले. दरम्यान 83 मते बाद ठरली आहेत. दारूबंदीच्या बाजूने मोठ्या प्रमाणात मतदान झाले असले तरी एकूण मतदानाची टक्केवारी 51 टक्क्यांच्या खाली राहिल्यामुळे आता या निकालावर नाशिकचे जिल्हाधिकारी नेमका कोणता निर्णय घेणार याकडे नांदुर्डीकरांसह संपूर्ण नाशिक जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. सन 2017 नंतर जिल्ह्यात प्रथमच अशा प्रकारचे दारूबंदी मतदान होत असल्याने या मतदानाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले असून या निर्णयाचा आदर्श इतर गावांसाठी ठरेल का याबाबतही चर्चा सुरू आहे.